सीझन कोणताही असो, उन्हाळा, हिवाळा किंवा पावसाळा, रविवार म्हटलं की दिवसभराचा पदार्थ ठरलेला असतो idlli आणि डोसे. याच idlli डोशांच्या सोबत सांबार, बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणी उत्तम जमणं हे खूपच गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी छोटे छोटे बारकावे जाणून घेत सांबार, बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणी कशी करायची ते पाहणार आहोत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण सांबारसाठी डाळ शिजवून घ्यायची. त्यासाठी कुकरमध्ये 1 वाटी तूर डाळ घेऊया. आता सांबार हे दाटसर आणि छान एकसंध होण्यासाठी यामध्ये जेवढी डाळ घेतली असेल त्याच्या पाव भाग इथं आपल्याला मुगाची डाळ घालायची. 1 वाटी तूर डाळ होती, पाव वाटी मुगाची डाळ घालून घेतली. दोन्ही डाळी व्यवस्थित मिसळून घेतलेत. आता 2 ते 3 पाण्याने ही डाळ सुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तूर डाळ मोजून घेतली त्याच वाटीने इथं मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे. अंदाजाने म्हणाल तर जवळपास डाळी भिजून वर 1 इंच येईल इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे. यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घेऊ. साधारण 1 चमचाभर मीठ घालून घेतलं. पाव चमचा हळद घालायची. तर या ठिकाणी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे असे पातळ काप करून घेतले होते, त्यातला अर्धा कांदा यामध्ये घालायचा आहे. कांद्याच्या स्लाइस अशा थोड्या मोकळ्या करून यामध्ये घालून घेतल्या. डाळ शिजवत असतानाच यामध्ये थोडासा कच्चा कांदा घालायचा, म्हणजे सांबारला छान चव येते. आणि चमचाभर तेल घालायचंय, म्हणजे मग डाळ अगदी मऊसूत छान शिजली जाईल. सगळे एकदा मिसळून घेऊयात. आणि आता याच्या आपल्याला मध्यम आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. एका गॅसवरती डाळीचा कुकर आपण लावला, दुसऱ्या गॅसवरती बटाटे शिजवण्यासाठी ठेवू. तर इथं मी अर्धा किलो बटाटे घेतलेत, मध्यम आकाराचे हे 4 बटाटे आहेत. इथं सांगितलेलं संपूर्ण स्वयंपाकाचं प्रमाण हे 9 ते 10 लोकांच्यासाठी पुरेसं होतं. तुम्ही किती जणांच्यासाठी स्वयंपाक करणार असाल त्यानुसार बटाटे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. घेतलेले बटाटे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचे असे 2 भाग करून घेतलेले आहेत. कुकरच्या डब्यामध्ये संपूर्ण बटाटे घातले. यामध्ये मी पाणी अजिबात घातलेलं नाही. कुकरमध्ये तळाशी आपण पाणी घालून हे बटाटे उकडून घेणार आहोत. डाळ शिजते, बटाटे उकडले जात आहेत, तोवर आपण नारळाची चटणी करून घेऊ. त्यासाठी इथं 1 वाटी ओला नारळ घेतलाय. नारळाच्या पाठीचा काळा भाग जो असतो तो काढून त्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला घालायची फुटाणा डाळ. ज्या वाटीने नारळाचे काप मोजून घेतले त्याच वाटीने पाव वाटी फुटाणा डाळ घालून घेतली. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा, थोडी चिंच घालून घेतली. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. साधारण 1 चमचा होईल इतपत मीठ घातलेलं आहे. साधारण अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. 1 चमचा साखर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. गरज वाटली तर पुन्हा थोडंसं पाणी घालून हे अगदी शक्य होईल तितकं बारीक असं वाटून घ्यायचंय. चटणी पहा एकदम बारीक अशी वाटून घेतलीय. हे मला आता थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालून मिसळून घेतलं, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ. तुम्हाला चटणी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता.
फक्त पाणी जर जास्त घातलं तर तुम्हाला मिठाचं प्रमाण थोडंसं आणखीन वाढवावं लागेल. तर इथं मी गरजेपुरतं पाणी घालून घेतलं. हे पहा, इतकं घट्ट मी ठेवलेलं आहे. याला एकदा मिसळून घेऊ. हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलंय. आता याची फोडणी तयार करायची. फोडणीसाठी तडका पॅनमध्ये इथं मी 1.5 चमचा तेल गरम करून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी छान तडतडलेत. आता यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायचेत. 2 सुक्या मिरच्या त्याचे असे तुकडे करून घेतलेत ते सुद्धा घालून घेऊ. पाव चमचा हिंग घालायचंय आणि फोडणी व्यवस्थित मिसळून घ्यायची. तयार केलेला हा तडका चटणीवर ओतून घ्यायचा. सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तयार झाली आपली naralachi chutney. डाळीचा कुकर झालाय. आता डाळ आपल्याला घोटून घ्यायची. इथं मी चांगली अशी मॅश होईपर्यंत डाळ घोटून घेतली आहे. तुम्ही जर विकतचं हॉटेलमधलं सांबार पाहिलं असेल तर त्यामध्ये डाळीचे कण अजिबात सापडत नाहीत, कारण ती इतकी स्मूथ अशी घोटून घेतलेली असते. डाळ व्यवस्थित अशी पूर्ण घोटून घेतलेली आहे. आता सांबारला फोडणी देऊया. सांबारला फोडणी देण्यासाठी इथे मी 4 ते 5 चमचे तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू देऊ. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे सुद्धा पटकन फुलले. 2 सुक्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि 7 ते 8 कढीपत्ता. यामध्ये आता आपण कांदा घालायचा आहे. 2 मोठे कांदे इथं मी पातळ चिरून घेतले होते. त्यातला अर्धा कांदा आपण डाळ शिजवताना घातला होता. उरलेला 1.5 कांदा इथं आता फोडणीत घालायचा आहे. कांदा खूप जास्त नाही, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेऊया. पहा, कांदा इथं मी 2 ते 3 मिनिटं परतून घेतला. खूप जास्त रंग बदलेपर्यंत परतायचं नाही. आता यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. तर इथं मी अर्धी वाटी भोपळ्याचे तुकडे घेतलेले आहेत. शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, साधारण त्याचे 2 इंचाचे छोटे तुकडे करून घेतलेत. 10 ते 12 या शेवग्याच्या शेंगाचे तुकडे आहेत. एक मध्यम आकाराचे वांगे त्याच्या फोडी करून पाण्यात भिजत ठेवलं होतं. पाणी निथळून घेऊ आणि ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचंय. गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवरती या सगळ्या भाज्या तेलामध्ये साधारण 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. सगळ्या भाज्या अशा तेलामध्ये थोड्याशा परतून घेतल्या की सांबारला चव अतिशय उत्तम येते. त्यामुळे ही प्रोसेस अजिबात स्किप करू नका. भाज्या बघा थोड्याशा सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये अशा परतून घेतल्या. आता यामध्ये पावडर मसाले घालू. 2 मोठे चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलाय. 2 मोठे चमचे सांबार मसाला, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय, म्हणजे मग या ज्या भाज्या आहेत त्या मसाल्यांमध्ये छान अशा मुरल्या जातील.
आता गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत. अर्धा ते 1 मिनिटं मसाल्यांसोबत भाज्या परतून घेतल्या. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या. हा टोमॅटो सुद्धा या भाज्यांसोबत परतून घेऊ. टोमॅटो सगळ्यात शेवटी घालायचे, कारण ते आपल्याला खूप गाळ होईपर्यंत शिजवायचे नाहीयेत. टोमॅटो सुद्धा या भाज्यांसोबत मिनिटभर परतून घेतला. हे मसाले करपू नयेत यासाठी फक्त एक चमचाभर पाणी यामध्ये घालायचे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. हे मिसळून घेऊयात. यावर प्लेट झाकायचे. आता वर झाकलेल्या या प्लेटवरती एक पेलाभर पाणी घालायचे. साधारण 1 कप होईल इतपत पाणी मी घातलेलं आहे. आता हे वरचं पाणी गरम होईपर्यंत खालच्या भाज्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. 1.5 ते 2 मिनिटं झाली आहेत. प्लेटच्या वरील पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता ही प्लेट काढूत आणि हे गरम झालेलं पाणी या भाज्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. एकदा मिसळून घेऊयात. या स्टेपला यामध्ये घालायचे थोडीशी चिंच आणि छोटा तुकडा होईल इतपत गूळ. सांबारमध्ये चिंचेचं पाणी घालण्याऐवजी असा चिंचेचा छोटा तुकडा घालायचा, म्हणजे मग सांबार खूप आंबट न होता तिखट, आंबट, गोड असे चवीला रुचकर असे तयार होते. हे सगळं मिसळून झालं, यावर पुन्हा प्लेट झाकायचे आणि या भाज्या शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचे. भाज्या अगदी गाळ होईपर्यंत शिजवायचे नाहीयेत आपल्याला. तर साधारण 4 ते 5 मिनिटं या भाज्या मी शिजवून घेतल्या. चेक करूयात. हे पहा, भाज्या खूप जास्त शिजलेल्या नाहीत. साधारण एक 80 ते 90% होईल इतपत भाज्या शिजवून घ्यायच्यात, कारण जर सांबारमध्ये भाज्या जास्त शिजल्या गेल्या तर त्या छान लागत नाहीत, त्यामुळे भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत. भाज्या शिजल्या की यामध्ये घोटून घेतलेली संपूर्ण डाळ घालून घेऊ. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करत ठेवलं होतं, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊ. आता सांबार तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता, पण मुळात सांबार हे पातळ असलं तरच खायला खूप छान लागतं. तर इथं मी 2 कप होईल इतपत पाणी यामध्ये घालून घेतलं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं. मिसळून घेऊयात. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि या सांबारला एक चांगली खळखळून उकळी काढायची आहे. एक 3 ते 4 मिनिटातच बघा सांबारला छान उकळी आलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मिसळून घेऊ. तयार झाले आपले गरमागरम सांबार. याला प्लेट न झाकता तुम्ही आणखीन 2-3 मिनिटं असंच उकळत ठेवून शिजवून घेतलं तरीही चालतं, कारण सांबार हे जितकं जास्त वेळ तुम्ही उकळत ठेवाल किंवा शिजवत ठेवाल तितकं जास्त ते छान रुचकर आणि चविष्ट तयार होईल. तर लगेचच आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. तर त्यासाठी इथं कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम होऊ देऊ. तेल चांगलं गरम होतंय तोवर बघा इकडे बटाटे कुकरला शिजले होते, त्याची मी सालं काढून या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत.
तेल सुद्धा छान गरम झालंय. फोडणी तयार करून घेऊ. फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी घालायचे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 2 चमचे उडदाची डाळ आणि 2 चमचे चणा डाळ. डाळी इथं मी ओल्या फडक्याने फक्त पुसून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर धुवून वापरू शकता, फक्त पाणी त्यातलं संपूर्ण निथळून घ्या. ही फोडणी मिनिटभर परतून घ्यायची. फोडणी परतून झाली. आता यामध्ये उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालू. तर इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत. बटाट्याच्या भाजीसाठी सुद्धा कांदा खूप लालसर होईपर्यंत परतायचे नाही, थोडासा सॉफ्ट होईल, ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं मी कांदा परतून घेतला, थोडा सॉफ्ट झालेला आहे. आता या स्टेपला यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे आणि पुन्हा याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट आपण सुरुवातीला घातली नाही, कारण जर आधीच घातली तर कांदा परतेपर्यंत ती करपली जाते. त्यामुळे कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि मग सगळ्यात शेवटी आलं लसूण पेस्ट घालायची आणि मग पुन्हा याला मिनिटभर परतून घेऊ. हे सगळं व्यवस्थित परतून झालं, यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालायचे, पाव चमचा हिंग आणि हे मसाले सुद्धा फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. हे सगळं मिसळून घेतलं. आता यामध्ये चिरून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊ. चवीपुरतं मीठ घालायचंय आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिसळून घेऊया. फोडणीमध्ये बटाटा सगळा मिसळून घेतला. हे मिसळून घेत असताना याला हाताने असं मॅश करायचं. बटाटा छान असा यामध्ये कुस्करला गेला पाहिजे. डोशासोबत ज्यावेळेला आपण बटाट्याची भाजी बनवतो त्यावेळेला त्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी अजिबात ठेवायच्या नाहीत, ते छान अशा मॅश करून घ्यायचे आहेत. आणि आणखीन एक इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच बटाट्याची भाजी आज आपण इथं बनवणार आहोत. हे सगळं मी मॅश करत करत परतून घेतलं. तुम्ही पाहू शकता अगदी एकजीव झालंय. आता यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालायचंय. पाणी घातल्यानंतर हे सगळं मिसळून घ्यायचंय. या पाण्यामुळेच या भाजीला खूप अशी वेगळी छान चव येते आणि रेग्युलर जी आपण बटाट्याची भाजी बनवतो त्यापेक्षा ही भाजी खूप वेगळी लागते. हे सगळं मिसळून घेतलं, यावर प्लेट झाकूयात आणि मस्त 2 ते 3 मिनिटं दणदणून त्याला वाफ काढायची. तर 3 मिनिटं झालेत, मी छान अशी याला एक वाफ काढली आहे आणि चेक करतेय आणि पहा छान अशी भाजी आपली तयार झाली आहे.